बाबाला आता 3 वर्ष म्हणजे तिसरी किती पिढी बाबा तुमची? काय सांगावं मित्रांनो तुम्हाला, मग हाल मध्येच हे पडलं सगळं. आज मित्रांनो थोडंसं असं वेगळंच फील व्हायला लागलं, कारण रात्री मी फक्त भांडणं झाले, भांडणं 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 तबाक तबाक. बरं बरं, दादाने बघा माझ्यासाठी
<laughs> दादांसाठी एक गिफ्ट आणलंय मी माझ्याकडून. मी असं जात असताना दादा मला दिसले, फाट्यावर आल्यानंतर मी दादांना बघितलं.
धन्यवाद. बघा तुमच्या rohitsharmaचं ग्राउंड देवा. तर नमस्कार मित्रांनो, पुनश्च एकदा तुम्हा सर्वांच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आता इथं बघा टेंट लावलेला आहे मी आणि आता जस्ट उठलेलो आहे मित्रांनो. आणि आज थोडं थोडं गार कमी आहे नाही का, तर बघूत काय होतं काय नाही आज तर व्हिडिओमध्ये राहा मित्रांनो. आता थोड्याच वेळाने मी टेंट एकदा काढतो. आता रात्री मस्त झोप झाली आणि जेवण वगैरे झालं रात्री, काय अडचण नाही. तर इथं बाबा आहेत ना, ते इथं राहते बऱ्याच दिवसापासून. रोज जे ना मित्रांनो टेंट लावायलाच मला वेळ लागतो, टेंट लावायलाच मला घामाला बघा बघ, टेंट लावायला वेळ लागतो भयानक. तर आता लावला काढला टेंट वगैरे इथून आणि आता थोडंसं तोंड वगैरे धुतो. आंघोळ तर नाही करणार मी सध्या, कारण मी रात्री 8 7:30 वाजता 7 वाजता आंघोळ केली. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल तर तुम्हाला माहिती आहे. तर आता आंघोळ करायला काही नाही, आंघोळ केली असती पण आता काही गरज नाही सध्या पुढे. तर मित्रांनो मी आता एकदा हातपाय तोंड धुवून घेतो. तर मित्रांनो आता हातपाय तोंड धुतलेले आहेत आणि आता मी काय करणार आहे, तेल वगैरे लावतो थोडं डोक्याला. बाबाला आता 3 वर्ष म्हणजे तिसरी किती पिढी बाबा तुमची? 5वी 6वी पिढी आहे. ते ना हे टेंट वगैरे ज्यावेळेस काढला का मी त्यावेळेस तो लावायलाच वेळ लागतो आपल्याला. आणि काय अडचण नाही, आता सगळं झालं आहे. आता हेल्मेटला गोप्रो सेट करतो आणि निघतो मी. आता मी निघालेलो आहे, म्हणलं आता पाण्याची बॉटल भरून घेतो. पिण्याचं पाणी बघा, हे पण चांगलं पाणी जर असलं तर काय अडचण नाही, बाटली बिटली घ्यायची गरज नाही, नाही का मित्रांनो. चला निघालोय मी आता. तवर पाव गे मला भवानी आई रोड गा वाहिन तुला खायला खाऊ. हे जर असले ब्रेकर आले का मध्ये, कधी लागेल रे रताळ्या तुला गोडी हिंडण्याची आ. काय सांगावं मित्रांनो तुम्हाला, मग हाल मध्येच हे पडलं सगळं.
आज माझे ना जास्तच हालाचा दिवस दिसतो आज. रोड खराब आहे सगळंच, पण मी हार मानणार नाही मित्रांनो, हार दुसरी बार आहे पडायची. मग आता मित्रांनो मी एका जागेवर जातो, चांगल्या ठिकाणी थांबतो आणि पूर्ण पॅक करून घेतो आता चांगलं. तर मित्रांनो सगळं रेडी केलं आता मी. आता हे सगळं म्हणजे चांगलं बांधलं आहे सगळं व्यवस्थित, लय पडत होतं सारखं, म्हणजे आता चांगलं बांधून घ्यावं. आणि हे ते दादा भेटले होते आपले, व्हिडिओ पाहते. दादा तुमचं नाव काय?
दिव्येश सनेर.
आज मित्रांनो थोडंसं असं वेगळंच फील व्हायला लागलं, कारण रात्री मी फक्त 4.5 तासच झोपलोय. 4 तास, 4 तासच म्हणायचं, कारण रात्री मला 1 वाजला एडिटिंगला. मित्रांनो खूप मेहनत घेतोय, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब नसेल केलं तर रात्री 1-1 वाजेपर्यंत एडिटिंग करावं लागते. दो पल की इंतजार कब तक हम करें ये बता, तुम्हें प्यार कब तक या काय पुढं गाणं आवाजच काय आवाज आवाज आवडलाच तर लाईक करा. उसाचा रस दिसला मित्रांनो, म्हणलं थांबा थोडं, आता लय दमलोय, सकाळ सकाळी एनर्जी डाऊन झाली सगळी. तर आता पितो उसाचा रस पितो, सांगतो तुम्हाला. भांडणं झाले, भांडणं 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 भांडणं, तबाक तबाक. आयला अवघडच काम होई काढचं. हे गाड्याचं काय झालं माहिती आहे का, ही गाडी जी मोठी गाडी का मित्रांनो, तर ह्या गाडी जी छोटी जी गाडी का, तर त्या गाडीचं आणि ह्या गाडीचं काहीतरी चालू आहे. मी आत्ता जाऊन पाहिलं, मारा मारा थोड्याशा चालू होत्या. बाबा म्हणलं चला आपलं आपलं काही तिथं आपला सारख्याचं काही काम नाही तिथं. जादूगर का जादू आंखों का कमाल है. इथं मला वाटतं असं कॅमेराला सेल्फी स्टिक मला माहिती आहे ती ॲड करावं इथं, जेणेकरून पुढचं दिसेल तुम्हाला. खड्ड्यामुळे ह्या खड्ड्यामुळे जे आहे ना मित्रांनो लय अवघड होतं आहे. बरं झालं तसं काही एवढं जास्त काही नाही, पण मला ब्रेक लावायच्या टायमाला थोडी सायकल घसरली माझी. धुळे 80 किलोमीटर, इंदोर 233, इंदोर 233, अजून लय लांब जायचं आपल्याला, 233 किलोमीटर जायचं आहे. ही कोणती नदी लागली परत, ही कोणती नदी लागली? नदी तर कोरडीच आहे सगळी. त्या पुलावरून लवकर जावं लागेल पुढं, नाही तर मग गाड्या मागण्या यायला लागल्यात. एक तर हे रोड एका मध्येच, या रोडच्या आला आला खड्डा आला. गुळाचा रस आहे काय आता, कुत्रा लय घाबरलं मला. मायात असं काय घाबरण्यासारखं. हा एवढं आहे बा, दाढी वाढली बोकडावानी. हो क्या नजारा आहे मित्रांनो. तुम्हाला पुढं चालून जे ना अजून पुढे गेल्यानंतर तुम्हाला नवनवीन भारी भारी ठिकाण बघायला भेटणार आहेत. तर सबस्क्राईब करू नका आणि सबस्क्राईब झाल्यानंतर लाईक करा, लाईक, आणि लाईक झाल्यानंतर एक घंटी दाबा.
घंटी असते बघा तिथं, घंटी दाबल्यानंतर तुम्हाला माझे व्हिडिओ रोज पडून जातील. दिशा त्रिशा मेडिकल मला दिसलं, त्रिशा मेडिकल नाव सायकल लावतो तिथं मेडिकलमधून घे ना, आपल्या इमर्जन्सी गोळ्या घेऊन ठेवतो. एक दो पेन किलर दो, पॅरासिटामॉल दो और अंग दुखी का जो है ना थोडा.
पॅरासिटामॉल कोणते?
दोन टॅबलेट घेतल्यात, एक घेतलेली आहे. कशी काय घेतले ना?
पॅरासिटामॉल 500 आणि ही ग्लॅमर प्लस आहे.
हां, म्हणजे पेन किलर आहेत थोडक्यात, अंग बिंग दुखलं आपलं तर. तर मित्रांनो फायनली एका हॉटेलमध्ये थांबलो इथं आणि हे दादा आहेत ते, ज्यांनी ते म्हणले थोडा नाश्ता करू. म्हणलं आता तर सकाळपासून मी चहा घेतलेला आहे, नाश्ता बिष्टा काही केला नाही. दादाने मित्रांनो माझी खूप मदत केली आणि आता चहा घेतो. आता सकाळपासून मी काही खाल्लं नव्हतं आणि आता किती वाजलेले तर समज 12 साडेबारा 1 वाजत आला आहे. नाश्ता आत्ता करतोय, काल सकाळ सकाळी नाश्ता करायला भेटला होता त्याच्यामुळं. आणि आता इथून पुढं असंच होणार आहे माझं, मागं पुढं होत जाणार आहे, जास्त वेळ भेटणार नाही. नाश्ता बिष्टा केला आहे आणि आता थोड्या वेळा निघणार आहे मी. आपली सायकल तिकडे लावली आहे त्या साईडला, ते बघा. चोपडा या गावात मी थांबलो होतो ना, तिथून 30 किलोमीटर पुढे आलेलो आहे. आणि आता इथून पुढे किती किलोमीटर जातो ते नक्की व्हिडिओमध्ये पहा. तुम्हाला एक सांगू इच्छितो की मी आता ज्यांनी मला मदत केली ते मुस्लिम बांधव होते. हिंदू असो, मुस्लिम असो, धर्म असो, कोणता असो, जात असो, कोणती जात असू द्या, पण मदत सगळे माणसं करतात. जसं की हाताचे 5 बोटं जसे सारखे नसतात तसं माणसं सगळे सारखे नसतात. तिथं हवाचं दुकान दिसलं मला, म्हणलं थांबव थोडं 5 मिनटं. नाश्ता केलेला आहे मी आता. आता कुठंतरी थांबावं लागणार आहे, कारण जेवण केलं गेल्या सायकल चालत म्हणले पोट दुकान. मित्रांनो ही जागा चांगली वाटते मला, कारण इकडं पुढं जे ना घरं पण येतं आणि थोडीशी गार हिरवगार आहे गहू. इथं गार आहे. ओके, कसं मस्त वातावरण भेट गरज आहे सध्या. हे बघा मित्रांनो किती भारी रान आहे. अरे वा गहू. मित्रांनो सायकलचं थोडंसं ढिलं झालं होतं तर ते पण पॅक केलं आहे. आणि ह्यो पण हे ब्रेक वडीचा जो हा नट आहे, घाव खाव हा नट, ह्यो हे नट आहे खालचा हाव ह्यो ह्यो पण ढिला झाला थोडा, तर पॅक केलं आहे. सगळ्या गोष्टी बघावं लागतात कारण आपण हायवेने इथं. आता इथून जे आहे ना एक शिरपूर गाव आहे, म्हणजे थोडंसं सिटीसारखंच आहे, तर तिथपर्यंत 20 किलोमीटर आहे ते. आणि त्याच्या पुढं जे आहे ना एक पेट्रोल पंप आहे. तर बघूत आता एक मंदिर जर आपल्याला चांगलं जर सापडलं तर मंदिरमध्येच थांबू. तर आता हे बघा सूर्य किती खाली चाललेला आहे. चला मळ्याला या मळेवाली भेटलीच नाही, राणी तुझ्या मळ्यामंदी काय झालं काय, डिफार डिफांग डिशफर डिफांग डिफांग. मित्रांनो रताळ्यांनो तर मित्रांनो मी चाललो होतो रोडनी आणि मला दादा आणि ते सगळे भेटले आणि खूप छान वाटलं. आणि आपले व्हिडिओ पाहणारे कार्यकर्ते दादाने बघा माझ्यासाठी
<laughs> दादांसाठी एक गिफ्ट आणलंय मी माझ्याकडून. मी असं जात असताना दादा मला दिसले फाट्यावर.
धन्यवाद.
आल्यानंतर मी दादांना बघितलं, दादा रोहित दादा जात आहे म्हटलं, तर दादा मी रिटर्न आलो, हॉटेलला गेलो आणि सामान वगैरे घेऊन दादांसाठी आलोय आता.
दादा आणि ते भेटले होते सगळे, खूप छान वाटलं. आणि दादाने एवढं मोठं गिफ्ट दिलंय, पण त्या गिफ्टवर पण दादा थांबले नाही मित्रांनो, आणि त्याने जेवायला बोलवलं इथं डायरेक्ट. तर मित्रांनो हे बघू शकता, मी आत्ता जेवण झालं <laughs> माझं झालं तुम्हाला दाखवलं. दादाने इथं जेवण वगैरे झालं आमचं. दादाने दादा तर जेवले नाही, पण त्यांना मला जेव घातलं ते. आणि आता जेवण झाल्यानंतर मला माझा प्रवास किती होते मला तीच पंचायत पडली.
4 वाजले.
मित्रांनो आज जर थोडा उशीरच झाला आहे आज, कारण थोडं थांबावं लागलं, थांबत थांबत यावं लागलं. आता जेवण केल्यामुळं मला एक 15-20 मिनटं थांबावं लागलं. को करार आ जाए. मी इथं आलो होतो आणि इथं आल्यानंतर मला एक ग्राउंड दिसलं शेजारी शेजारी. बघा तुमच्या rohitsharmaचं ग्राउंड, म्हणजे आपलं सॉरी ग्राउंड, बघा ग्राउंड किती पोरं खेळत इथं. तर मित्रांनो आपण थोड्याच वेळात जे आहे ना हायवेला लागणार, डायरेक्ट मेन हायवेला, इंदोर हायवे. तर इंदोर हायवेला लागणार आहेत आपण डायरेक्ट. मित्रांनो लागलो हायवेला, तो पण इंदोर हायवे जो की उज्जैनला जातो. आणि आता हायवेला लागले थोडंसं नॉर्मल मला बरं वाटायला लागलं, कारण कशामुळं की कुठंतरी वाटतंय आपण एक 10% कुठंतरी सक्सेस होत चाललो. <laughs> आपण ह्या रोडने चाललोय बरं का, पण आपल्या वरच्या रोडने जायचंय. आता इथून जागा बघावं वर जायला का हे समोरून जागा बघ. मी आता हे पार केलेलं आहे आपलं जे गावागावाचे रोड आहेत का सिंगल पदरी, ते रोड पार केले. तर आता मी लागलेलो आहे मेन हायवेला, जो की इंदोर हायवे आणि तो जातो डायरेक्ट पुढं उज्जैन इंदोर त्या मार्गी. तर आता व्हिडिओ इथून दिलचस्पी असणारे व्हिडिओ इथून पुढे होणार आहेत, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओमध्ये राहावं लागेल, त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल आणि तुमचा rohitsharma कुठकुठपर्यंत जातोय ते तुम्हाला सगळं काही पाहावं लागेल. सध्या एकामागे एक गाड्या चालल्या आता आणि त्या गाड्यामागं आपण पण जाणार आहेत. रताळ्यांनो त्यासाठी खालच्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करून टाका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जे करा ते करा, खाली सगळे बटणं दाबून टाका, जेवढे बटन आहेत तेवढे. <laughs> तर ठीक आहे चला, जास्त टिंगल मस्ती काही कामाची नाही सांगू राहिलो मी. लय मोठा चढ आहे इथं आणि या चढावून वर आता वर चढायची सायकल. चलो भागो, मास्क पडलं, आता उचलून नेऊ का सायकल. उचला. माहिष्मती गजमुखम बल्लाल देवा.
Vaijinathbade rohitsharma असाच नाही झाला माहिती का? काय vaijinathbade rohitsharma असाच नाही झाला, त्याच्या मागचं लय मोठं कर्तव्य आहे त्याचं. एका हाताने सगळे काम करतो भाऊ. फुल का चेहरा तेरा फुलोसा. मित्रांनो त्या तिकडे वरती एक मंदिर आहे महादेवाचं, पण मी आता एक जण मला म्हणला की तिथं कोणी जात नाही, रात्रीच्या राहत नाही. कसं आहे माहिती आहे का, कोणी नसताना आपण तिथं राहू शकत नाहीत, कारण सेफ नाही आहे. पहले भी मैं तुमसे मिला था, पहली दफा ही मिलते लगा, तूने छुआ जख्म को मेरे. काय जी जखम मग फिक माराचे बार मांड्याला गोळे आले तुम जखम. काय डोंगर, काय झाडी, काय डोंगर, इकडं लय मजा आहे बा. पण चालून चालून मांड्याला एवढाले गोळे आले, एवढाले. तुमच्यासाठी काय पण मग हात लय भारी. जाऊ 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 नको, जास्त व्हायला लागलं. चढ लागला पोरा हो, पोरा हो, चढ लागला. अबो आता आता कार्यक्रम म्हणजे मा अब तो मैं गया भैया. ट्रॅक्टर चढा नाही म्हणले हो, आपली सायकल चढन का? चढ चला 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 भाग. गथुडा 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 सांभाळा गथुडा, तुझ्या जवानीचा पोरी कोणी लुटाला गथुडा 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 गथुडा. ओय हरभरा, हरभरा कोण टाकला का मोठा? गथुडा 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 गथुडा. कसं वाटत आहे? गार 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 कुठं वाटत आहे? हा मित्रांनो आत्ताशी थोडंफार गार वाटायला लागलंय, नाही तर दुपारा एवढी वाट लागली होती मग. तर फायनली मित्रांनो मला परमिशन भेटलेली. मी त्यांना मी हॉटेलच्या मालकला विचारलं, म्हणलं महाराष्ट्रातला आहे, थोडं जागा द्या म्हणलं, रात्री सकाळी जाणार आहे मी. तर इथं हॉटेलवरती मी सध्या आणि इंदोर हायवेच्या शेजारीच म्हणजे त्या रोडनेच. तर ठीक आहे मित्रांनो, आता इथं जे आहे ना इथं थांबतो रात्री. इथं मी टेंट लावणार आहे बघा ह्या एरियामध्ये. इथं आपली सायकल लावली आहे आणि इथं जे आहे ना पाणी पण आहे, आंघोळ करायला ये रे काही बघू दे बरं मला. हां हाऊ दे हाऊ दे, काय नाही. इथं आपलं आंघोळ बिंघोळ करतो मस्तपैकी. आंघोळ झाली म्हणजे फ्रेश होईल नाही का. तर तुम्हाला मी आज एक नजारा दाखवतो बरं मित्रांनो, थांबा 2 मिनटं. हे बघा सूर्य मावळत चाललेला आहे. वा वा वा, कसला खतरनाक सीन झाला आहे, असं भारी वाटायला लागलं आहे, खूप छान वाटतंय. तर काय अडचण नाही, आता मी टेंट लावतो एकदा. टेंट लावल्यानंतर तुम्हाला मी सांगतो अपडेट. आता इथं टेंट लावून घेतो एकदा, म्हणजे आपल्याला एडिटिंग फिटिंग करता येईल. आणि आता एवढे पाय दमलेत मित्रांनो, पाय म्हणजे पायाला एवढे गोळे आलेत भयानक, तुम्हाला काय सांगावं, लय बेकार झालंय. आता हे कालच मला तुम्हाला सांगायचं होतं की टेंट मी कसा लावतो. तर आता पूर्ण टेंट लावल्यावर मी कॅमेरा चालू केला आहे, म्हणजे अर्धा अर्धा झाला आहे.
एका हाताने काम आहे मित्रांनो. रताळ्यांनो तुम्हाला कळतं का नाही? अरे रताळ्यांनो मग व्हिडिओ बघायचा ना रोज, तुम्ही रोज बघायचा, रोज मिस करू. अरे मी दिसतो का? मी दिसतो. मिस नाही करायची व्हिडिओ, मिस नाही करायची. आणि जिंदगीमध्ये जे खचून गेले ते खचून गेलेले असं वाटतं का? ज्यांना ज्यांना वाटतं का की सध्या जी आहे ना माझी जिंदगी पूर्ण खराब चालली आहे, मग व्हिडिओ बघा. अरे माझी जिंदगी किती खराब चालली मला माहिती आहे, पण मी माझी जिंदगी चांगली घालतोय, चांगली. समजलं का भाऊ? हे बघा रताळ्यांनो, हा बघ तुम्हाला दाखवतो हे माझ्याकडं. थांबा, हा बघ हे जे आहे ना हे मित्रांनो हे चार आहेत माझ्याकडे बरं, चार. हे कुठं लावायचे माहिती आहे का? हे लावायचे याच्यामध्ये. आता कसे लावायचे सांगतो तुम्हाला. बघ मित्रांनो, हे बघा आता चार एकूण चार लावलेत मी ते हुक लावले तर. आणि आता सायकलमधलं सगळं सामान काढून मी आता आतमध्ये ठेवतो नाही का. तर फायनली मित्रांनो टेंट वगैरे लावलाय. आता आतमध्ये दिसतंय तुम्हाला? दिसतंय थोडंफार? हे अंधार आहे ना त्याच्यामुळं. आता मी एक टॉर्च घेणार आहे लवकर लवकर. तसं बल्ब लावतो, आपलं मोबाईल लावतोय, मोबाईलची टॉर्च लावतो सध्या. पण मोबाईलच्या टॉर्चमध्ये सगळ्या गोष्टी कवर होत नाही, त्याच्यामुळे मोबाईलची टॉर्च नाही जमणार. तर it's okay, त्यावर ॲडजस्टमेंट करू आपण, काय करायचं ते नाही का, जेवढे करता येईल तेवढे. बजेट ट्रॅव्हलर आहे मी, बजेट ट्रॅव्हलर. बजेट travel कोणाला मध्ये माहिती का रताळ्यांनो? आधी ते शिकून घ्या शिंगोळ्या. ही जी आहे ना ही स्लिपिंग बॅग आहे. आता ही स्लिपिंग बॅग जी आहे ना ही आपल्याला सध्या इथं नाही काम येणार, काम सगळीकडे येणार आहे. पण सध्या जी आहे ना ही मेन असती हिवाळ्यासाठी, याच्या आतमध्ये जाऊन झोपता येतं नाही का. याच्यावर झोपलं का मस्त, जसं काय आपण 5 स्टार हॉटेलमध्ये झोपलो तर असं वाटतं नाही का. जे की गार लागल्यानंतर अंगावर कोण घेता येते नाही का. आणि हे टॉवेल आहे, हे टॉवेल कायसाठी असतो तुम्हाला माहिती आहे? आंघोळीला असतो रताळ्यावर. मेरे रश के कमर तूने आण पाव खायर, मैंने बैठ के दो दो आण पाव खाए. मेरे रश के कमर टांग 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 टांग, मेरे रश के टांग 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 मेरे, ठीक लावतो ना. मेरे रश के कमर. तर मित्रांनो इथं बघा डाळ भट्टी नाही का, डाळ भट्टी खातोय मी आता. आणि इथं हॉटेलवरती दादाने मला दिलं जेवायला, पण 100 रुपयाला थाळी. हां,
दाल ले लो, खा लो.
फायनली मित्रांनो एडिटिंग वगैरे झाली आत्ताच एवढ्यातच. आणि आता वाजलेले आहेत 12 वाजले, तर 12 वाजलेत मला एडिटिंग करायला झोपते एवढी बेकार आली, मला डोळे उघडू सुद्धा वाटणार एवढी लय दमलेलो आहे. आणि एडिटिंग तुमच्यासाठी वेळ दिला आणि पूर्ण एडिटिंग झाली आता जस्ट. तर आजचा व्हिडिओ आणि पूर्ण travel ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि उद्याचा ब्लॉग आपण इथूनच चालू करणार आहे, जे की मी सध्या तुम्हाला माहिती आहे इंदोरच्या हायवेला आहे. आणि त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर नक्की करा. भेटूया मित्रांनो उद्याच्या सकाळच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.